मंडळी नमस्कार, बिग बॉस के सभी दीवानों का यहाँ पर स्वागत है. मंडळी, सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे बिग बॉस निक्कीला किंवा रितेश सर निक्कीला लपवून सपोर्ट करतात का? कारण निक्की घरामध्ये वाटेल ते कोणालाही बोलते, संस्कृतीवर बोलते. पहिल्याच एपिसोडमध्ये ती थेट वर्षाताईंना बोलली होती. म्हणजे निक्कीला कायम कॉन्ट्रवर्सी क्रिएट करायची असते आणि बिग बॉसचं तत्व आहे दादांनो, कॉन्ट्रवर्सी जितकी क्रिएट तुम्ही कराल तितकी तुमची टी आर पी वाढणार, तितके तुमचे शॉर्ट्स दाखवले जाणार आणि कॉन्ट्रवर्सी जितकी तितकी टी आर पी जास्ती. त्यामुळे जेवढं जो व्यक्ती कॉन्ट्रवर्सी करणार तो तेवढाच फोकसमध्ये राहणार, शो तितकाच फोकसमध्ये राहणार. जान्हवीचं पाहणं, जेलमध्ये किती देवासारखी होती आणि आता बाहेर आल्यावर काल तिचं वाढलेलं तापमान जेव्हा आपण पाहिलं तेव्हा कीव येते तिची की बाबा जेलमध्ये असणारी जान्हवी हीच होती का? म्हणजे जितकी तुम्ही कॉन्ट्रवर्सी क्रिएट करणार तितके तुम्ही फोकसला येणार. दुसरीकडे वर्षाताईंनी आई म्हणणाऱ्या सूरजला जे आहे ते काल नॉमिनेट केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. पण वर्षाताईला एक सांगायचं आहे की सूरज चव्हाणमुळे अख्खा महाराष्ट्र जो आहे तो बिग बॉस पाहत आहे. सूरज चव्हाण नाही तर बिग बॉसची टी आर पीसुद्धा जी आहे ती कमी होणार आहे. आता राहिला प्रश्न निक्कीचा, तुम्हाला काय वाटतं बरं, निक्कीला खरंच बिग बॉस लपून सपोर्ट करतायत का?